नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसंस्कार अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा Subscribe करून घ्या, जेणेकरून रोजच्या नवीन चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. आज आपण या व्हिडिओमध्ये 26 ऑगस्ट 2025च्या चालू घडामोडींचा अभ्यास करणार आहोत. पहिला प्रश्न बघा, 26 ऑगस्ट 2025 रोजी राष्ट्रपतींनी कोणत्या महत्त्वाच्या ऑनलाईन गेमिंग संदर्भातील विधेयकाला मंजुरी दिली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन आणि नियमन अधिनियमन. पुढचा प्रश्न, ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन आणि नियमन अधिनियमांतर्गत कोणत्या प्रकारचे गेम्स वर्गीकृत केले गेले आहेत? याचं अचूक उत्तर आहे ई स्पोर्ट्स, शैक्षणिक, सोशल आणि मनी गेम्स. पुढचा प्रश्न बघा, ऑनलाईन मनी गेमिंग सेवा पुरवणाऱ्यांना काय शिक्षा होऊ शकते? पर्याय 1 वर्ष कारावास, 3 वर्ष कारावास आणि दंड, फक्त दंड, शिक्षा नाही. याचं अचूक उत्तर आहे 3 वर्ष कारावास आणि दंड. पुढचा प्रश्न बघा, इंडिया नेतृत्वाखालील आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्समध्ये नवीन सदस्य कोणता देश झाला? पर्याय भूतान, नेपाळ, श्रीलंका, म्यानमार. याचं अचूक उत्तर आहे नेपाळ. पुढचा प्रश्न, नेपाळमध्ये सध्या वाघांची संख्या किती आहे 2022च्या नुसार? याचं अचूक उत्तर आहे 355. पुढचा प्रश्न, दिल्लीमध्ये 26 ऑगस्ट 2025 रोजी कोणत्या मंत्रालयाने 2 दिवसांचा ऑल इंडिया स्पीकर्स कॉन्फरन्स सुरू केला? पर्याय गृह आणि सहकार मंत्रालय, पर्यावरण मंत्रालय, माहिती व प्रसारण मंत्रालय, शिक्षण मंत्रालय. याचं अचूक उत्तर आहे गृह आणि सहकार मंत्रालय. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय सुरक्षा संबंधित प्रशिक्षणासाठी कोणत्या संस्थांनी सहकार्य केले? पर्याय इस्रो आणि DRDO, राष्ट्रीय सुरक्षा विद्यापीठ आणि सशस्त्र सीमा बचाव दल, CRPF आणि ITBP, NDRF आणि BSF. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राष्ट्रीय सुरक्षा विद्यापीठ आणि सशस्त्र सीमा बचाव दल. पुढचा प्रश्न बघा, सेबीने LICची कोणत्या बँकेतील हिस्सेदारी कोणत्या स्वरूपात मान्यता दिली? पर्याय आहेत प्रमुख भागीदारी, सार्वजनिक समभागधारक, सहकारी भागीदारी, कर्मचारी भागीदारी. याचं अचूक उत्तर आहे सार्वजनिक समभागधारक. पुढचा प्रश्न बघा, मलेशियाने कोणती पहिली AI चलित बँक सुरू केली आहे? पर्याय right bank, digital bank, neo bank, AR bank. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राईट बँक. पुढचा प्रश्न, झांबियात औषध निर्मितीसाठी कोणत्या भारतीय कंपनीने संयुक्त उपक्रम केला? पर्याय Cipla, Akums pharma, Sun Pharma, doctor Reddy. याचं अचूक उत्तर आहे अकुम्स फार्मा.
पुढचा प्रश्न बघा, भारताने 2025मध्ये पहिली Asian short track speed skating स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित केली? पर्याय आहेत उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, पंजाब. याचं अचूक उत्तर आहे उत्तराखंड. पुढचा प्रश्न बघा, RBIने कोणत्या जपानी बँकेला येस बँकेत 25% हिस्सा खरेदी करण्याची परवानगी दिली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सुमितोमो मित्सुई बँक कॉर्पोरेशन. पुढचा प्रश्न, DRDOने कोणत्या राज्यामध्ये IADWS चाचणी यशस्वी केली? पर्याय आहेत कर्नाटक, ओडिशा, गुजरात, आंध्र प्रदेश. याचं अचूक उत्तर आहे ओडिशा. पुढचा प्रश्न, इस्रोने कोणत्या मिशनसाठी प्रथम आंतरसंयुक्त एअरड्रॉप चाचणी यशस्वी केली? पर्याय आहेत चंद्रयान 3, गगनयान, मंगळयान, रिसॅट 2BR1. याचं अचूक उत्तर आहे गगनयान. पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेटपटू चेतेश्वर पुजारा यांनी 2025मध्ये कोणत्या प्रकारात निवृत्ती जाहीर केली? याचं अचूक उत्तर आहे सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून. पुढचा प्रश्न, 26 ऑगस्ट 2025 रोजी इंडियन फुटबॉल स्पर्धेत नॉर्थ ईस्ट युनायटेड FCने कोणते विजेतेपद जिंकले, सॉरी, जपले? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डुरंड कप. पुढचा प्रश्न, जागतिक जल सप्ताह कोणत्या तारखामध्ये साजरा केला जातो? हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. याचं अचूक उत्तर आहे 24 ते 28 ऑगस्ट. पुढचा प्रश्न बघा, सेबीने कोणत्या नवीन कार्यकारी संचालक पदावर भरती केली? याचं अचूक उत्तर आहे अमित प्रधान, अवनीश पांडे आणि संजय पुराव. पुढचा प्रश्न, 2025मध्ये भारत सरकारने उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नेमणूक केली? याचं अचूक उत्तर आहे अनिश दयाल सिंग. पुढचा प्रश्न बघा, एक्सरसाइज मैत्री या संयुक्त लष्करी सरावात भारताचा भाग कोणत्या देशावर आहे? पर्याय आहेत थायलंड, श्रीलंका, म्यानमार, भूतान. याचं अचूक उत्तर आहे थायलंड. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.